Shree Gurucharitra Adhyay 17 va. Shri गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामकरणी गुरु भक्ती शिखा म्हणी तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली निर्धारी. कृष्णा अविनी तटाकेशी भुवनेश्वरी पश्चिमेशी औदुंबर वृक्षेशी राहिले श्री गुरु परियसा गौप्य रूपवस्ती गुरु ठावासी अगोचरू अनुष्ठान धुरंधरू चातुर्मास येणे परिसिद्ध स्थानासी ग्रहण भुवनेश्वरी सन्निधान विशेष श्री गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट झाले महिमान. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत शास्त्र पुराण विख्यात सांगे सकळ विद्वज्जना. अग्रवेदी असे आपण जाणे तर्क व्याकरण आन्हिक प्रमाण आचरण कर्म मार्गी रत होता. त्याशी झाली एक सुत मूर्ख अशी उपजत दैव वैसे माता माता पिता मृत असमाधान होऊन या दिवस दिवस मास व्रतता बाळ वर्षे सात जाळी केवळ व्रत बंद करती कुलाचार. तया द्विज कुमार काशी न ये स्नान संध्या त्याशी गायत्री मंत्र परियसी वेद कैसा मूर्खाशी पशु समान झाला असे. जेथे सांगते अध्ययन जाऊन आपण शिकू म्हणे तो मात्र शिकताची क्षण सवेची विस्मृती होय त्याची. त्या ग्रामीची विद्वज्जन निंदा करती सकळ जन. विप्रकुळी जन्मून ऐसा मूर्ख उपजला असी त्याची नाही सहोदर त्याची विद्या बंधू भ्रातर सकळी का वंद्य होय नर विद्या असे ऐशोभिने एखादे समी विदेशाशी जाय नर विद्याभ्यासी समस्त पूजा करसी त्याशी विदेश होय स्वदेश. ज्याशी विद्या असे बहुत तोची होय ज्ञानवंत त्याची देह देवत्व पूजा घेई सकळांपाशी. ऐकून ब्राह्मणाचे वचन ब्रह्मचारी करी नमन. स्वामींनी निरूपले ज्ञान विद्याभ्यास करावया जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान न ये विद्या याचे कारण त्याशी काय कारणे म्हणत असे ऐसा आपण दोषी उद्धरावे कृपेशी जरी असेल उपाय यासी निरूपावे दातारा. परिसोनी ते ब्राह्मण सांगता ती असून होईल पुढे तुझ जनन तदी येईल तुझ विद्या. ऐसे नाना परी निश्चोत्तरेसी बोलती द्विज लोक त्यासी वैराग्य धोरणी मानसी निघाला बाळ अरण्यासी. मनी झाले खेदे किन्न म्हणे म्हणे ते जिना आपलं प्राण समस्त करती दूषण काय उपयोग वाचून या. भिलवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी परिसी अन्नोदक न घे उपवासी पातला निशी दैववशी. जेथे अशी जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पातला त्वरिता करी दर्शन तैवेळी तरी न करी स्नान संध्या देखा अपरतसे दुःखा देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले त्यावेळी येणे परी दिवस तिने निर्वाण मन करुनी अन्नोदक तेजुनी बैसला तो द्विज कुमार नव्हे काही स्वप्न त्याला गुणी म्हणून कोपे बहु म्हणे. म्हणे आंबा भवानी का उपेक्षेशी आम्हाशी आक्रोशनी त्यावेळी शस्त्रे घेऊन या प्रबळी आपली जीवा तत्काळी छेदुनी वाहे देवी चरणी जिव्हा वाहुनी आंबेशी मागू ती म्हणे परियशी जरी मज तू उपेक्षेशी वाही नक्षीर तुझे चरणी. ऐशी निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निशी स्वप्न झाले तयासी. ऐका समस्त श्रोते जन ऐक बाळ ब्रह्मचारी नको आक्रोश आम्हावरी. ऐसे कृष्णापश्चिमतीरी त्वरित जाय तये स्थानी औदुंबराचे वृक्षतळी असे तापसी महाबळी अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरविल. ऐसे स्वप्न तयासी झाले अभिनव परियशी जागृत होताची हर्षी निघाला त्वरित तेथोनी निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात पैल तटा जाऊनी त्वरित देखता झाला श्री गुरुशी चरणावरी ठेवून माथा स्तोत्र झाला करिता श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिती. त्यावेळी संतोषनी श्री गुरुमूर्ती माथा हस्त ठेविता ज्ञान झाले त्वरिती जीव आली तत्काळ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादी भिल्लवडी स्नान महिमा वर्णनम मतमती मंदमती ब्राह्मण वरप्रदानम नाम सप्तदशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.